नमस्कार शेतकरी बांधवांनो. शेतकरी मला विचारतात की हिवाळ्यामध्ये मिरची जमेल का? तर आज एक असा प्लॉट मी तुमच्यासमोर घेऊन आलेला आहे ज्यांनी मिशन समृद्धी अंतर्गत नांगरणीपासून ट्रीटमेंट घेतलेली आहे. आणि आता सध्या आपण प्लॉट बघू शकता कोणत्या स्टेजला हा प्लॉट आहे. आता हा प्लॉट कुठला आहे, यांनी ट्रीटमेंट कशा पद्धतीने घेतली, यांना कशा पद्धतीचे रिझल्ट मिळाले आणि ह्याही दिवसात अशा पद्धतीनं प्लॉट जमवू शकतो का, ह्या तर गोष्टी मी तुम्हाला दाखवणारच आहे. पण मी नेहमी तुम्हाला सांगत असतो बघा, शेजारी इकडे वाल आहे, त्याने तिकडे 1-2 तासाचे जे आहे ते टोमॅटो लागवड केलेली आहे. आणि हे पिकं लागवड केल्यामुळे इकडं बघा थोडेसे झाडं तुम्हाला शिल्लकचे कोकरलेले दिसतील, थोडेसे खराब झालेले दिसतील, पण तुमच्या बागचे जे आहेत हे झाडं एकदम चांगले व्यवस्थित आपल्याला पाहायला मिळतील. ते कसे आहेत ना, काय चुका शेतकरी करतात, ह्या पण गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणून हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, आवर्जून बघा, खूप महत्त्वपूर्ण असे रिझल्ट असणार आहे. चला आपण शेतकऱ्यांचा अनुभव घेऊयात. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा एकदा पूर्ण.
हां नमस्कार. रमेश नाना बोराडे, राहणार देऊळघाट, तालुका बुलढाणा.
आता मला एक सांगा, आपला हा जो प्लॉट आहे हा किती आहे?
हा 2000 झाडं लावलेली आहे मी.
2000 झाडं लावलेले म्हणजे 10 गुंठ्या जवळपास आपला प्लॉट आहे.
हा 10 गुंठे प्लॉट आहे.
आता म्हणजे याच्या अगोदरही तुम्ही मिरची लागवड केली होती का यावर्षीच केली?
नाही नाही, हे पहिल्याच वेळेस लावले आणि तुमच्या मार्गदर्शनात मला असं वाटलं की बा लावून पहा. माझी हिंमत नव्हती, पण दुकानदार म्हणे तुम्ही लावूच नका.
म्हणजे
पण मी तुम्हाला विचारलं, फोन केला, सर बुवा लावू का?
अच्छा,
तुम्ही म्हणे बा आपण लोकाले करून दाखवू, हिवाळ्यात मिरची येते.
बरोबर बरोबर, येते की नाही येत?
त्याच्यामुळे तुमचं थोडं आम्हाला हिंमत भेटली, त्यामुळे हे पाऊल उचललं आणि तुमच्या मार्गदर्शनामध्ये मी हे लागवड केली.
हां, अच्छा
आणि मला आतापर्यंत बी मला असं वाटत नाही की आपण मिरची लावली ना अशी झाली असती म्हणून.
अच्छा. मला एक सांगा, याच्या अगोदर कसलाच अनुभव नाही
नाही, आज हे पहिल्याच वेळेस लावलं, याच्या आधी एक झाडही लावलं नव्हतं, एक झाडही लावलेलं नव्हतं.
म्हणजे याच्या अगोदर कधीच नाही, मग तुमची ही लावण्याची इच्छा तरी कशी झाली?
मी तुमचं हे व्हिडिओ पाहिले होते यूट्यूबवर आणि mission समृद्धी अंतर्गत तुम्ही लोकांना ट्रीटमेंट देता, तर त्यामुळे म्हणलं आपणही करून पाहू.
अच्छा, यूट्यूबला व्हिडिओ बघितला. अच्छा
आता शेती आहे, पाणी आहे, सगळं आहे, पण मग आता कोणी मार्गदर्शनाला नव्हतं.
अच्छा, बरोबर,
तुमचं मला व्हिडिओ पाहिल्यामुळे थोडे अशी स्फूर्ती आली, बा चला यांना आपण व्हिडिओ करू आणि विचारून पाहू.
हां, करू शकतो करू शकतो. अच्छा,
तर तुम्ही मार्गदर्शन केलं, त्याच्यामुळं हे एकदम एक नंबर काम झालं. आणि तुमचे जे औषधी तुम्ही जे वेळोवेळी सांगितली ती औषधी कामात आली आणि त्याच्यामुळं हा जो प्लॉट आहे या इतक्या एरियात कोणाचाच नाही आहे.
कोणाचंच नाही आहे,
आणि लोक मला पहिले म्हणत होते की मिस्त्री तुम्ही झाडं लावून फसले, तुम्ही कशाला लावले. म्हणलं बा मी जाऊ द्या, गेलं तर गेलं, मी हे एकदा एकदा करून पाहतो.
करूनच पाहायचं. मला एक सांगा, आपल्या भागामध्ये मिरची ही हिवाळ्यामध्ये होतच नाही, कोणाचीच होत नाही.
नाही, 100 जणातून 99 जणांना सांगितलं मिस्त्री ह्या इथपर्यंत दुकानदार म्हणे की बा तुमचं एकही झाड जगू शकत नाही.
दुकानदार स्वतः म्हणत होता असं.
हा दुकानदार स्वतः शिवण्याचे दुकानदार, बुलढाण्याचे दुकानदार, मी विचारला सहज की सर मला का जमन का, ते म्हणे बा कशाला बा जमतच नाही म्हणे.
अच्छा, हां,
पण आता आम्ही हे जे आहे ना पहिला तोडा करून घेतला आणि याचा माल पहा तुम्ही, याले किती सध्या आता हे हातोळीन करून घेतलेली आहे की अक्षरशः 100-100 मिरच्या एका एका झाडाला आहे सध्या.
हिवाळ्यामध्ये मिरची जमतच नाही. अच्छा, बघा शेतकरी बांधवांनो, आता ही फुलांची सेटिंग बघा, याला ब्रांचिंग बघा, ही फुटवे बघा एका झाडाला, हे फुलांची सेटिंग बघा, हा लागलेला माल बघा.
हा
आणि हाईट बघा, आज तुम्ही त्यांच्या दादांच्या बघू शकता, कमरा लेवलला ही हाईट आलेली आहे.
हा हा, कमराच्या वर आहे.
आणि जो चुरडा मुरडा व्हायरस बोकड्या आपण जो म्हणतो तो सध्या दिसतोय का आपल्याला?
नाही नाही, आता आहे थोडा 5% पर्यंत आहे.
2-5% असेल ते असेल. आता 3 महिन्यामध्ये ह्या त्या गोष्टी. लागवड कधीची आपली?
हा, ही 4 नोव्हेंबरची आहे.
4 नोव्हेंबरची लागवड आहे.
हा
आज आपण फेब्रुवारीमध्ये आलेलो आहेत, म्हणजे जवळपास 3 महिने कंप्लीट झालेले आहेत.
हा, 3 महिने झाले.
हिवाळ्यामध्ये प्लॉट तशी लेट होतात आणि व्हरायटी तशी लेट होते.
हा हा, ही नवतेच व्हेरायटी.
त्या व्हरायटीचं नाव काय आपलं? नवतेज व्हरायटी आहे.
हा
तर 3 महिन्यामध्ये तुमची हाताळणी आता झालेली आहे आणि आता हाताळणीनंतरचा माल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
हा, आता आहे. हा, आता आहे मला
आता या 2-4 दिवसामध्ये अजून तुमची पुन्हा माल निघतो म्हणजे निघतोच.
हाताळणी होतो. हा, माल निघतो.
मलाही सांगा, हे जे प्लॉट आता आपण बघू राहिलो 3 महिन्यामधला, लोकांनी नाव ठेवलं ते ठेवलं, पण आता असा प्लॉट पाहून तेच लोक जेव्हा तुमच्या प्लॉटवर पाहायला तर तेव्हा त्यांचं काय म्हणणं असतं नेमकं?
हा हा हा, आता सगळे म्हणतात बा आम्ही लावला असतं पुरला असतं. मला खुद वाटतं की आपण आणखी 2000 झाडं लावले असते तर आपल्याला पुरलं असतं.
म्हणजे आपण 2,000 लावेले, आता असं वाटतं की 4,000 6,000 असेल थोडं बरं असतं.
हा, 2000. हा हा, थोडा
आणि आता सध्या भाव कसा वाटतोय सर मार्केटमध्ये?
भाव आता 80, 85, 90च्या पुढं भाव आहे.
भाव आहे म्हणजे 80.
हा, भाव आहे.
आता जर इतक्या फ्रेश मालाला, इतक्या चांगल्या फ्रेश मालाला जर कधी 80 रुपये भाव भेटला तर मी म्हणतो सर जो काही खर्च झाला असेल तर पहिले एका 2 तोड्यामध्येच निघून जाईल आणि त्याच्यानंतर जे करेल ते सगळं आपलंच राहील.
हम्म. हा हा, निघून जातो. आता मला लगेच गिऱ्हाईक सुरू झाले, म्हणतात की आम्हाला तुम्ही 10-10 किलो 20-20 किलो विकणारे म्हणतात की आम्हाला तुम्ही इथं देऊन द्या बा.
हा, म्हणजे स्वतः आम्हाला जागेवरच द्या, आम्ही जागेवरच घेऊन जातो आणि आम्ही विकतो, फक्त आम्हाला वेळेवर माल पोहोचवा.
हा, जागेवर द्या, आम्ही घेऊन जायला तयार आहे. हा हा, बस वेळेवर माणूस.
सर एवढा विश्वास होता का अगोदर लागवड करायच्या कधी?
आणि मला नया म्हणजे 0% विश्वास होता की हे जमणार नाही, कारण की दुकानदाराने मला कन्फ्यूज केलं होतं.
म्हणजे दुकानदारांनी पहिलेच कन्फ्युज करून टाकलं मिरची जमत नाही.
हा.
बरं, अक्षरशः जे औषधी देतात तेच जेव्हा म्हणतात की ही मिरची जमू शकत नाही तेव्हा आपण पहिलेच अर्धा खचून जातो.
हम्म. जमत जमत नाही. हा, अर्ध फसतं.
त्याच्यानंतर जिथं आपल्याला 4000 झाडं लावायची होती आपण तिथं 2000 झाडं लावली आणि ही अक्कल खात्यात लावली, येईन तर येईल नाही तर जाईल तर जाईल.
हम्म. हा हा, मी तेच म्हणलं, येती आली तर ये, नाही आली तर नाही आली.
हा, म्हणजे अशा पद्धतीने आपण ही 2000 झाडं लावली होती.
पण आपण कार. हम्म.
पण आता सध्या असा प्लॉट पाहून ज्या लोकांनी तुम्हाला नावं ठेवली होती आज तेच लोक तुम्हाला चांगलं म्हणायला लागलेले आहेत.
हा हा, तेच खुद येतात, म्हणता बा हे असं आम्हाला तुम्ही सांगा काही कमीत कमी काय, हा कसं कोणतं औषधी आहे, कोणतं आहे.
हा, काय केलं, कसं केलं, कशा पद्धतीने केलं सर?
मी तुमचा नंबर दिला, म्हणलं बा गायकी सराला भेटा, त्यांच्या मार्गदर्शनात मी हे एवढं केलं.
बरं, आतापर्यंत ज्या ज्या तुम्हाला औषधी सुचवल्या त्या औषधांचे रिझल्ट कसे वाटले?
हा, तिच्यात औषधाचा रिझल्ट एकदम आहे, क्वालिटी आहे, प्रोटेक्शन, क्वालिटी स्प्रेडर असे हे सगळे मी आणि प्रोटेक्शन ते सगळं व्यवस्थित केलं, त्याच्यामुळे हे एकदम
हा, अच्छा. बघा शेतकरी बांधवांनो, परत एकदा मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे औषधी आहे, दाखवा मास्टर खाली.
हम्म,
हे बघा, हे क्वालिटी आहे शेतकरी बांधवांनो, हे लेक्सा आहे, क्वालिटी स्प्रेडर, त्याच्यानंतर हे फ्लोरा, त्याच्यानंतर जेव्हा थ्रिप्स वगैरे जेव्हा आले तेव्हा यांना हे ॲक्शन रक्षक विक्टर ह्या अशा गोष्टी मी सुचवलेल्या होत्या.
हम्म.
ज्या गोष्टी आता ते ॲक्शन रक्षक विक्टर आत्ता आणले, जेव्हा आता थ्रिप्सचा थोडाफार अटॅक दिसायला लागला तेव्हा त्यांनी ॲक्शन रक्षक विक्टर हे आत्ता फवारणी केली.
हा
नाही तर आतापर्यंत लेक्सा क्वालिटी प्रोटेक्शन आणि जे जैविक आहे अशावरच हा प्लॉट इथपर्यंत डेव्हलप केलेला आहे.
हा हा, ते. हम्म.
सर आतापर्यंत आपण किती टक्के जैविक केलं आणि किती टक्के रासायनिक केलं?
मी आता रासायनिक तर फार कमी केलं ते तुम्ही जे 1846
अच्छा, दुकानदाराकडून किती औषधी आणल्या गेल्या अशा?
काही ते खूप खूप महाग पडतं ते औषधी, एक फवारणी 3000त जाते.
तर ते अच्छा,
हे तुमचं काय 1000-1200 रुपयामध्ये एक फवारणी मला बसून जाते आणि त्याच्यामुळे मग असं काही वाटत नाही का खर्च झाला म्हणून.
बसून जाते, तर त्याच्यामुळे काही अडचण नाही. अच्छा, पण ज्या काही औषधी तुम्हाला सुचवल्या गेल्या आतापर्यंत माझ्याकडनं तर त्या समाधानकारक वाटल्या आणि समाधानकारक होते म्हणूनच असे रिझल्ट पण पाहायला आपल्याला मिळतात आहे.
हा, नाही समाधान का याच्या पुढं. हा हा हा, हे समोर आहे ना, समोर.
म्हणजे जे काय आहे ते रिझल्ट समोरासमोर आहे. पण सर शेतकऱ्याला औषधी महत्वाचे आहे की मार्गदर्शन महत्वाचं?
औषधी तर आहेच, बाकी मार्गदर्शन पहिले जरुरी आहे, कारण की मार्गदर्शनाशिवाय दुसरं काही. आणि औषधी जे तुम्ही जे सांगता ना ते कारगर साबित होऊ राहिलं म्हणून लोक त्याचा उपयोग घेतात.
बरोबर, विश्वास बी लोकांचा वाढू राहिला.
हा, की आता मला विश्वास पडला. मी गव्हाची तुमचे ते हे केलं होतं, त्याचं समजा काय म्हणतात, हा जर्मिनेशन केलं होतं, हरभऱ्याला केलं, डॉलरले एका एका घाट्याले कमीत कमी 80-80 घाट्याच्या वर घाटे एका झाडाला 80-80 घाट्याच्या वर आहे.
जर्मिनेशन. म्हणजे एका झाडाला 80 80 90 90 100 एका एका झाडाला आहे.
आणि मी गव्हाले सुद्धा तुमचं जर्मिनेशन केलं होतं, तर माझी 7 ते 8 इंचाची ओंबी आहे, एका धान्यात कमीत कमी 100 दाणे पडतात.
क्या बात आहे. आणि आपलं जे तुम्ही त्याच्यासोबत एक 2 तास याचे लावले टोमॅटोचे, त्याचा काय अनुभव आहे?
हा, टोमॅटोचे तास लावले, ते टमाट्याचे मोजता येत नाही इतके झाडाचे टमाटे लागले.
इतके टमाटे त्याला लागलेले आहेत.
हा, एका झाडाला 100, दोन झाडामध्ये कॅरेट भरतं.
आणि काय म्हणून लावलं होतं तुम्ही ते टमाटे?
हे बा जाऊ दे, आता हे जागा खाली पडली म्हणून लावलं.
म्हणजे 2 तासाचं रोप कमी पडलं आणि ते रोप म्हणून ते लागवड केले गेली.
हा, म्हणून ते लावलं. या झाडाच्या औषधी समोर त्याला औषधी भेटली, त्याच्यामुळं त्याचाही फायदा झाला आणि माझाही फायदा झाला.
बरं, वालाचं कसं काय अनुभव राहील?
वाल एकदम एक नंबर आहे सर. वालाले इतका आता माल लागलेला आहे सध्या आणि फुलं लागले. या औषधीसोबत मी त्याला औषधी सोडतो.
म्हणजे जे जे याला केलं तेच तेच तुम्ही टोमॅटोला केलं, तेच तुम्ही गव्हाला केलं, तेच तुम्ही वालाला केलं, तेच तुम्ही अजून सर्वच पिकाला फायदा भेटत गेला, सर्वच याला करत गेले.
हा, ते त्यालाही केलं. हा, त्याला केलं, तेच गावाला केलं. हा, तर त्याचा सगळ्यालाच फायदा भेटला. हा, आणि क्वालिटी म्हणजे असं असं काही म्हणजे सुरकुटेल का चुरमुटे काहीच नाही, एकदम क्वालिटी एकदम फ्रेश आहे.
काहीच नाही, एकदम फ्रेश म्हणजे फ्रेश.
आता तरी हे ऊन आहे, 1-2चा टाईम आहे, 4च्या नंतर तुम्ही पाहिलं तर असं टवटव असं असं दिल खुश होऊन जातो.
म्हणजे दिवसा ढवळ्या चांदण्या पडल्यासारखी फुलं बी चमकत असतील सकाळी आणि संध्याकाळचा वेळ जर असेल तेव्हा.
हा हा, फुलं चमकतात. आणि हे कसं आहे, आता सध्या ऊन असल्यामुळं हे जरा थोडंसं नाही तर हे जे एकदम क्वालिटी अशी फ्रेश वाटते एकदम.
बघा साहेब, मी बोलण्यापेक्षा जेव्हा शेतकरी एवढा बोलतो ना, तर हेच आमचं जे काही केलेलं आहे मेहनत ती यांची सांगण्यासारखी आहे. बघा, अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगण्यासारखी हीच होती. बघा शेतकरी बांधवांनो, आपल्या शेजारी इकडे वाल लावतो आपण किंवा टोमॅटो लागवड जर करत असेल ना, तर मिरची शेजारी मी याच्यासाठी नाही म्हणत असतो, तरी सुद्धा याने बघा साड्या काही ग्रीन नेट शेड जी आहे ती बांधलेली आहे.
हम्म.
पण या ठिकाणी हे जे वेलवर्गीय पिकं लावतो याच्यावरती जी काही पांढरी माशी असते ती जेव्हा आपल्या प्लॉटवरती व्हायरस वगैरे आणते, तर बघा इथून इकडे तुम्हाला जरा आखडलेले झाड जरा जास्त प्रमाणात दिसतील आणि इकडं काहीच नाही. इकडं गावाचा प्लॉट आहे पलीकडच्या साईडला आपण जर बघितलं तर इकडचे झाड एकदम फ्रेश आहे, सगळे क्लीन आहे. म्हणून ज्या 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 पिकावरती पांढरी माशी सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये येते असे पिकं मिरचीच्या प्लॉट शेजारी अजिबात घ्यायचे नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, यांना औषधी हा पार्ट नंतरचा होता, पण सर्वात महत्त्वाचं तुम्हाला या प्लॉटमध्ये जर काही पाहण्यासारखं आहे ना शेतकरी बांधवांनो, तर मी तुम्हाला दाखवतो बघा.
हा.
सर थोडंसं बघा, सारखं बघा, खाली करा. हे बघा शेतकरी बांधवांनी यांची जमीन पहा, पूर्ण काळपोटीची आहे आणि हा बेड सुद्धा अजून कोरडाच आहे. इथं याला पाण्याची म्हणजे पाणीच अजिबात नाही आहे, तुम्ही बघू शकता. इथं बघा कशा भेगा पडलेल्या आहेत, हे बघा ह्या भेगा कशा पडलेल्या आहेत. हे बेड बघा, यांना जेव्हा मी मशागत सांगितली होती तेव्हा यांना सांगितलं की ढेकळं आपले तशाच तसे पाहिजे. हे ढेकळं बी तुम्हाला या बेडमध्ये पाहायला भेटतील. थोडंसं मागे सारखंच आहे. हे बघा शेतकरी बांधवांनो, हे ढेकळं ही तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि काही लोक दोनदा दोनदा तीनदा तीनदा रोटेटर करतात. तर सर्वात महत्त्वाचं यांना जे मी मशागत करण्यापासून सुचवलेलं आहे त्याचा फायदा सर्वात जास्त झाला. मिरची पिकाला सर्वात कमी पाणी पाहिजे आणि तुम्ही बघू शकता ही सर्व जमीन 3 महिने झालेत तरी सर्व जमीन यांची कोरडी आणि कोरडीच आहे. तर हे अनुभव म्हणून म्हणतो, औषधांच्या भरोश्यावरती कधीही मिरची करू नका शेतकरी बांधवांनो. जे काही करायचं आहे ते जमिनीमध्ये जो काही व्हायरस, जो काही चुरडामुरडा जमिनीमधून येतो त्याच्यासाठी मशागत हाच एक शेवटचा पर्याय. बरं, खालून आपण याला रासायनिक काय काय दिलंय?
मी ते याचं रासायनिक दिलं होतं, ते निंबोळ्या, हां, निंबोळीचा अर्क दिला होता.
निंबोळी अर्क, निंबोळी पेंट दिली होती,
हां, निंबोळी पेन दिला होता आणि फर्टेरा, हा फर्टेरा टाकला होता.
फर्टेरा ते हे टाकलं होतं आपण, ते दाणेदार.
हां हां, बारीक, हां, दाणेदार.
हां,
आणि गावरानच्या 3-4 ट्राल्या टाकल्या होत्या ते बेड करायच्या अगोदर. नंतर मग बेड केला, म्हणजे मिक्स करून आणि नंतर बेड केला.
भेसळ डोसमध्ये असं काही रासायनिक टाकलेलं नाही आपण, म्हणजे आतापर्यंत आपण भेसळ डोस टाकलेलाच नाही, याला म्हणायला काही हरकत नाही आहे.
नाही नाही नाही, रासायनिक नाही, काहीच नाही टाकलं. नाही नाही, भेसळ डोस नाही टाकलं, नाही टाकलेलंच नाही.
मग जे काही खतं तुम्हाला सांगितलं गेले 12 61 असेल, 1846, मग ते वॉटर सोल्युबल असेल किंवा लिक्विड असेल, याच्याशिवाय आपण दुसरं काही दिलेलं नाही आहे.
हा ते, हा लिक्विड खतं, हा वाटर, हा तेच. नाही नाही, दुसरं टाकलंच नाही काही.
बघा शेतकरी बांधवांनो, हे सगळे अनुभव मी तुम्हाला दाखवतोय. ज्या गोष्टी मी स्वतः करतो त्याच गोष्टी मी दादांना सांगतो.
हा.
बरं, या प्लॉटमध्ये अजून एक दाखवण्यासारखी गोष्ट अशी आहे, बघा यांचा प्लॉट जो आहे ना हा नदीच्या किनाऱ्याला आहे. इथं आपण बघू शकतो इकडे यांची झाडं होती, सागाची झाडं होती, लिंबाची झाडं होती, त्यांची सायर यांच्या प्लॉटमध्ये येत असल्या कारणाने हा इकडचा प्लॉट बघा हलका राहून गेला. आणि जेव्हा त्यांनी ती तोडली, छाटली आणि त्याच्यानंतर बघा हा प्लॉट कशा पद्धतीने डेव्हलप होतोय. म्हणजे अशा पण काही गोष्टी आहेत, त्याची पण काळजी घेणं खूप गरजेची आहे. मिरची पीक तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने घेऊ शकता, अशा पद्धतीने मिरची पीक येऊ शकते. परत एकदा दाखवतो बघा हा माल, हे बघा हे फुलं, हा माल एकाच झाडाला नाही, तुम्ही सर्व झाडाला आता ह्या गोष्टी पाहू शकता. टोटल झाडांना ह्या गोष्टी पाहू शकता. व्हेरायटी जी नवतेज आहे, नवतेजला हे फुटवे बघू शकता. या सगळ्या काही गोष्टी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर कशा पद्धतीनं हा प्लॉट आहे प्लीज मला आवर्जून सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्याही शेतकऱ्यांचा उत्साह जो आहे तो शिगेला असणार आहे. यांनी पण आजपर्यंत मी यांना बघितलेलं नाही, त्यांनी मला बघितलेलं नाही, फक्त फोनवर बोलणं झालेलं आहे.
नाही नाही, फक्त फोनवर बोलणं झालं आणि हिंमत दिली तुम्ही की बा करा, मी आहे बसलेलो.
हां, कारण मी आहे, वेळोवेळी तुम्ही मला फोटो टाकत राहिले, वेळोवेळी मी तुम्हाला काही सुचवत राहिलो, औषध तुम्हाला अमोल मास्टर सर इथं प्लॉटवर येऊन देत राहिले, त्याच्यामुळे सर्व्हिसचा काही प्रॉब्लेम नाही राहिला.
हा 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 हा, आणून देतो. हा, दिलं. हा, नाही नाही, काहीच नाही.
पण जे काही झालं ते योग्यच झालं सर.
हा, चांगलं.
म्हणजे जे काही तुम्ही विश्वास ठेवला आमच्यावरती, तो विश्वास चांगल्यासाठीच ठेवला गेला.
आहे सर.
आज समाधानी आहात तुम्ही?
हा, समाधानी आहे एकदम.
म्हणजे औषधी वापरून असेल किंवा जे मार्गदर्शन करण्यामध्ये असेल किंवा हे सगळे रिझल्ट.
हा, दोन्ही चांगले आहे, औषधी चांगले आहेत, मार्गदर्शन आहे चांगलं आहे.
सर यावर्षी 2000 झाडं लावून ती सक्सेसफुल आपण करतोय.
हा हा
पुढच्या वर्षी जर अशाच पद्धतीने जर भाव भेटला किंवा अशाच पद्धतीने भावाचं जाऊ द्या, पण अशाच पद्धतीने जर प्लॉट यावर्षी राहिला आपला 100%
हा, तर मी 1 एकर मिरची लावणार आहे. हा, 100 1 एकर मिरची हे माझं लगे तुम्हाला बसेल.
म्हणजे स्वतःचे अनुभव हीच खात्री.
हा.
मग ते तुमच्या भरोश्यावर करशील आता की माझ्याच भरोश्यावर?
नाही, थोडा माझा आणि थोडा तुमचा.
हा, म्हणजे यावर्षी अनुभव तर आलाच तुम्हाला वैयक्तिक, तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता.
हा हा, आलो आलो. हा.
काही अडचण कधी कधी एखाद्या वेळेस नाही फोन उचलला गेला तर मी आहेच.
हा.
पण 100% शेतकरी बांधवांनो, mission समृद्धी, तुमचा विश्वास माझी जबाबदारी. जर तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला, त्याला परिपूर्ण कसं काय, ती माझी जबाबदारी आहे. आणि अशा पद्धतीने रिझल्ट हे शेतकरी जेव्हा सांगतो ना, हीच माझ्या शाबासकीची थाप माझ्यासाठी असते. बरं सर, आजपर्यंत मी तुमच्याकडनं एक रुपया तरी फीज घेतली आहे किंवा मी तुम्हाला एकही औषध आणून दिलं आहे?
नाही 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 नाही, असं एक रुपया नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
मी कोणत्या औषधाची मार्केटिंग केलेली नाही आहे. पण काही लोक म्हणतात की एवढा व्हिडिओ बनवता, औषधी बी सांगत चला, म्हणून सांगतो, नाही तर औषधी बी सांगण्याची मला गरज नाही.
हा. नाही.
शेतकरी बांधवांनो, मी यांच्याकडनं कसली प्रकारची फीज आकारली नाही आहे ना, ऑनलाईन असो की ऑफलाईन असो.
नाही नाही, काहीच नाही. नाही.
पण आज हे माझ्या जवळचे होते, बुलढाणा जिल्ह्याचे होते, म्हणून यांच्या प्लॉटवर येऊन तुम्हाला यांचे अनुभव देण्याचा माझा हा प्रयत्न आहे.
हा. हम्म. हा.
हिवाळी मिरची पण खूप चांगल्या पद्धतीने जमू शकता आणि खूप जोरदारपणे तुम्ही उत्पन्न हे घेऊ शकता. रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे.
हम्म.
कसा प्लॉट वाटला, कसे शेतकऱ्यांचे अनुभव वाटले, प्लीज कमेंटमध्ये सांगा.
हम्म.
जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद. धन्यवाद दादा.
हो, नमस्कार.